कैलासवासी खाशाबा जाधवांच्या नावाचं क्रीडा संकुल उभं व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण हे क्रीडा संकुल उभं होत असताना कोणावरही अन्याय होऊ नये ही देखील आमची भूमिका आहे. त्यामुळं प्रशासन कोणावरही अन्याय करून कुठलीही कारवाई करणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर का शासकीय जागा असेल तर ती शासकीय जागा ही शासनाच्या माध्यमातून जे क्रीडा संकुल आपल्याला उभं करायचं आहे त्या क्रीडा संकुलासाठी वापरात यावी हा आपला प्रयत्न राहील. एखाद्या ठिकाणी नोटीस न बजावता एखादी कारवाई झाली असेल तर संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा करू की ही कारवाई कशी झाली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की खरेदीपत्र वगैरे जर का झाले असतील तर ग्रामपंचायतीशी चर्चा करावी लागेल की हे कशा पद्धतीने खरेदीपत्र झाले. जर का जमीन हस्तांतर क्रीडा समितीला केली असेल आणि त्या जमिनीवर खरेदीपत्र जमिनीचं झालंच कसं मुळात, ह्याचा देखील आपल्याला थोडासा म्हणजे व्यवस्थित माहिती घ्यावी लागेल आणि मग त्याच्या बाबतीमध्ये पुढची कारवाई करावी लागेल.